नमस्कार मित्रांनो, TV जगतातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाने नुकताच या जगाचा निरोप घेतलाय. चला जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भाभीजी घर पर है ह्या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेले अभिनेते फिरोज खान यांचं पहाटेच निधन झालं. अमिताभ बच्चन यांची नक्कल करून आणि अभिनय करून प्रसिद्ध झालेले अभिनेते फिरोज खान यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने पहाटेच्या वेळी बदायूं येथे अखेरचा श्वास घेतलेला आहे. फिरोज हे फक्त टीव्हीवरच नव्हे तर फिल्म इंडस्ट्रीत त्यांच्या मिमिक्री आणि बिग बीच्या अभिनयाने जगभर ओळखले जात होते. बॉलिवूड मेगास्टार अमिताभ बच्चन यांच्या डुप्लिकेट बनून स्टारडम मिळवल्यानंतर फिरोज खान यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी जिजाजी छत पर है, साहेब बीवी और बॉस, अप्पू की उलटन पलटन, शक्तिमानमध्येही काम केलेले आहे. याशिवाय त्यांनी गायक अदनान सामी यांच्या सुपरहिट गाणे थोडीसी तू लिफ्ट करा दे यासह अनेक चित्रपटांमध्ये काम केले. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते फिरोज खान यांना भावपूर्ण श्रद्धांजली.